आजचा विषय आहे पालक मीटिंगमधील पालकाचे भाषण. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. मला इथे बोलायला संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर यांचे आभार मानतो. तसेच सर्व शिक्षकांचे आभार मानतो व सर्व पालक बंधू भगिनी इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. मी आपल्या शाळेतील एक पालक आहे. आपल्या सर्वांची मुलं या शाळेत शिकत आहेत. आपल्या शाळेची इमारत खूप छान आहे. शाळेत मुलांना सर्व सुविधा मिळतात. मुलांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवले आहेत. मुलांना दुपारचे चांगले जेवण मिळते. शाळेमध्ये वाचनालय आहे, कॅम्प्युटर लॅब आहे. मुलांना फुकट कॅम्प्युटर शिकायला मिळते. आता रोबोटिक लॅब तयार झाली आहे, तिथेही मुलांना फुकट शिकायला मिळणार आहे. शाळेकडून मुलांना शाळेतील कपडे, वह्या, पुस्तके, स्कूल बॅग, बूट, सॉक्स सर्व साहित्य मिळते. मुलांनी फक्त शाळेत यायचे आहे आणि शिकायचे आहे. शाळेतील सर्व शिक्षक उच्च शिक्षित आहेत. शिक्षक मुलांना आत्मीयतेने शिकवतात. मुलं चांगली शिकावीत, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शिक्षक प्रयत्न करतात. शिक्षक त्यांचं काम व्यवस्थित करत आहेत, परंतु शिक्षकांबरोबर आपली पालकांचीसुद्धा काही जबाबदारी आहे. आपली मुलं नीटनेटकी शाळेच्या गणवेशात, शाळेच्या वेळेवर शाळेत पाठवली पाहिजेत. शाळा हे विद्येचे मंदिर आहे आणि मंदिराचे पावित्र्य आपण राखले पाहिजे. शिक्षक मुलांचा गुरु आहे आणि त्या शिक्षकाचा आदर केला पाहिजे. हे आपण मुलांना शिकवले पाहिजे. मोठ्यांचा आदर करायला मुलांना शिकवले पाहिजे. या वयात मुलं अनुकरणशील असतात. जसे त्यांच्यावर संस्कार होतील तशी ती मुलं वागणार. त्यासाठी आपण मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत, त्यांना चांगले वळण लावले पाहिजे. मुलं काही तासच शाळेत असतात, बाकी सर्व वेळ आपल्याकडेच असतात. त्यांना आपण रोज थोडा वेळ दिला पाहिजे. मुलं अभ्यास करतात की नाही हे पाहिले पाहिजे. कधी कधी शाळेत येऊन मुलांच्या वर्ग शिक्षकांना येऊन भेटले पाहिजे. शिक्षकांनी सांगितलेल्या सूचनांकडे आपण लक्ष दिले पाहिजे. शिक्षकांनी मुलांना मारले म्हणून शिक्षकाशी भांडण्याऐवजी आपले मूल चुकले असेल म्हणून शिक्षकांनी त्याला मारले असेल हे समजले पाहिजे. काही शाळांमध्ये अनुचित प्रकार घडतातही, परंतु त्यासाठी आपण सजग असलं पाहिजे. शिक्षकांचा धाक मुलांना असला पाहिजे, नाहीतर मुलं अभ्यास करणार नाहीत. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. समजा आपण आंब्याचे झाड लावले. झाड लावल्यावर आपली जबाबदारी संपत नाही. त्या झाडाला आपण वेळेवर खतपाणी दिले पाहिजे. त्याच्या आजूबाजूला अनावश्यक तण वाढणार नाही हे पाहिलं पाहिजे. त्याची काळजी घेतली पाहिजे, तर त्या झाडाची वाढ जोमाने होईल. त्याच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार होईल आणि झाड जोमाने वाढेल. वेळेत त्याला बहर येईल आणि चांगली फलधारणा होईल आणि आपल्याला फळे चाखायला मिळतील.
अगदी त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे. खतपाणी म्हणजे चांगले संस्कार दिले पाहिजेत. अनावश्यक धन म्हणजे वाईट सवयी, वाईट वळण लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. वाईट व्यसन त्यांना लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मुलांवर चांगले संस्कार झाले, त्यांना चांगले वळण लागले तर मुलं वाईट वळणाला लागणार नाहीत. वाईट वळणापासून दूर राहतील, वेळेवर अभ्यासाला बसतील, मनापासून अभ्यास करतील. त्यामुळे चांगल्या मार्काने पास होतील, भरपूर शिकतील, चांगल्या पदावर कामाला लागतील आणि चांगले संस्कार असल्यामुळे ही मुलं आपल्या आईवडिलांना अंतर देणार नाही, त्यांचा चांगल्या प्रकारे सांभाळ करतील. लक्षात ठेवा, मुलं ही आपल्या आयुष्याची पुंजी आहे आणि भविष्याची ठेव आहे. त्यांना घडवणे हे आपल्या हातात आहे आणि आपले कर्तव्यसुद्धा आहे. म्हणूनच सांगतो, शिक्षणाचे महत्त्व समजून घ्या आणि मुलांना रोज थोडा वेळ द्या. धन्यवाद.